ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
जांभळी येथे बौद्ध समाजाकडून गणेश विसर्जन वेळी जांभळी गावातील मंडळांचे स्वागत. भारत देशामध्ये विविध जाती धर्माचे लोक राहतात आणि सर्व जाती धर्माचे लोक एकत्र येऊन मोठ्या उत्साहाने गणेश चतुर्थी हा सण साजरा करत असतात. हा सण कुठल्या जाती धर्माचा नसून सर्व जाती धर्माचे लोक एकत्र यावेत यासाठी लोकमान्य टिळक यांनी हा उपक्रम हाती घेतला होता. तसेच आजची परिस्थिती पाहता सर्व जाती धर्मामध्ये एकोपा राहावा यासाठी एक छोटासा प्रयत्न म्हणून समस्त बौद्ध समाज जांभळी यांच्या वतीनं जांभळी गावातील सर्व गणेश मंडळांचे तसेच सर्व गणेश भक्तांचे स्वागत करण्यासाठी एक नवीन उपक्रम राबवण्यात आला. यामध्ये ज्या मंडळांची मिरवणूक बौद्ध समाज मंदिर समोरून जाणार असेल त्या प्रत्येक मंडळाचे व मंडळाचे अध्यक्ष यांचे स्वागत करून गणेश मूर्तीला एक हार तसेच मंडळाचे अध्यक्ष यांचा फेटा व समाजाच्या वतीनं आतषबाजी करून सर्व मंडळांचे भक्त त्यांचं स्वागत करण्यात येतं. यामध्ये झेंडा चौक गणेश उत्सव मंडळ माळभाग जांभळी या मंडळाचे अध्यक्ष योगेश यादव, राजमाता गणेश उत्सव मंडळ माळभाग जांभळी या मंडळाचे अध्यक्ष अलंकार चव्हाण, मंडळाचे सर्व सदस्य, MM गणेश उत्सव मंडळ माळभाग जांभळी मंडळाचे अध्यक्ष दस्तगीर मुजावर, जय शिवराय गणेशोत्सव मंडळ माळभाग जांभळी या मंडळाचे अध्यक्ष रणजित चव्हाण. तसेच उपक्रमाला सर्व ग्रामस्थ, गावातील राजकीय व सामाजिक क्षेत्रातील प्रतिष्ठित नागरिक यांच्याकडून भरघोस असा प्रतिसाद मिळाला. तसेच बौद्ध समाजाचे व आयोजन करणाऱ्या आयोजकांचे मन भरून कौतुक केलं. तसेच विकास चिंदे यांचा फेटा बांधण्यासाठी मोलाचं सहकार्य लाभलं. या कार्यक्रमाचे आयोजक आमचे मार्गदर्शक रवींद्र कांबळे, युवा नेते रोहित कांबळे, महेश कांबळे, पापा पांडुरंग कांबळे, भरत कांबळे, डॉक्टर गणेश कांबळे, योगेश खांडेकर, स्वप्नील कांबळे, पत्रकार रोहित कांबळे, अमोल म्हेत्रे, विनायक कांबळे, प्रमोद कांबळे, मल्लिकार्जुन माळगे, सचिन मुरगुडे, कृष्णा कांबळे यांनी सहकार्य केलं.